ओ ताई.
काय हो दादा?
ताई, एक नंबर पावडर कपडे धुवायची, फक्त दहा रुपयाला आहे. सगळ्यांचे कपडे एकदम चकाचक होऊन निघतील. फक्त आणि फक्त दहा रुपयाला पावडर.
चकचक निघतो, काय गॅरंटी?
अहो, मी आत्ता धुवून दाखवतो तुम्हाला.
धर धुवा मग.
ताई, ह्याच्याने साबण लावायची बी गरज नाही.
दादा, ते पण कपडे धुवून द्या, एकदम चकाचक. ए दादा, काय करतय?
का दिसत नाही का बसलोय?
चल, एक सेल्फी काढू.
सेल्फी वय, बरं ये काढ.
होय रे दादा, तू काळा आणि मी बघ की किती गोरी.
काय असं आहे का? थांब एकच मिनिट. ए, हे बघ, घे मग तुझ्यापेक्षा पण गोरा. नुसतं काम काम काम, एक मिनिट भर सुख नाही जीवाला. हल्ला गिळाय दे, चार टाइम जेवा दे, हल्ला नुसतं मरमर काम करायचं.
ए मम्मी, जेवाय काय बनवणार आहे?
काय रे बनवणार? खिचडी बस बनवणार रे, गप गिळायचा.
ओ पप्पा, मम्मी का चिडली एवढी?
काय ग, ऐकलं का? काय आहे, काय ऐकू तुमचं? पगार झालाय म्हणलं आज. ओ, आज चिकन आणा, मस्तपैकी बिर्याणी करती.